pachora तालुक्यातील शेतकरी अरुण पाटील आणि रसुबाई पाटील यांच्या 53व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मुलांनी एक प्रेरणादायी कार्य केले आहे. वाल्मिक आणि लक्ष्मण या त्यांच्या मुलांनी बालपणी शिक्षणासाठी खूप अडचणींचा सामना केला होता. गरीब परिस्थितीत वाढल्याने त्यांना अनेकदा पुस्तकांसाठी इतरांवर अवलंबून राहावे लागले होते. याच कटू अनुभवातून त्यांनी इतरांना मदत करण्याची भावना मनात जपली. आई वडिलांच्या कष्टाचे सार्थक करत वाल्मिक शिक्षक झाले आणि लक्ष्मण पोलीस दलात रुजू झाले. आपल्या आई वडिलांचा 53व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी समाजासाठी काहीतरी करण्याची संधी मानली. त्यांनी अनोख्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केल्या. वडिलांच्या वजना इतकी पुस्तके जमा करून ती गरजवंत विद्यार्थ्यांसाठी दान केली. तालुक्यातील 8 वाचनालय आणि अभ्यासिकांमध्ये ही ज्ञानरूपी भेट पोहोचवण्यात आली. वाल्मिक पाटील यांनी सांगितले की ते स्वतः मोठे अधिकारी होऊ शकले नाहीत, पण त्यांच्या भागातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून आपल्या आई वडिलांचे नाव उज्ज्वल करावे हीच त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवी दिशा मिळेल यात शंका नाही. Zaki Ahmed, Khandesh time news, Jalgaon.
हा संस्काराचा मोठा भाग आहे. आज अरुणदादांनी सर्व आईने जे काही संस्कार केलेले आहेत त्या संस्कारामुळेच आज दादा त्यांनी आज या ठिकाणी पुस्तक तुला ठेवली आहे. काल कीर्तन झालंय आणि आज परत आपल्या सगळ्यांना जेवणाची पण व्यवस्था केली आहे. पुस्तकाचं महत्व काय आहे ते आपल्या सगळ्यांना आहे. जो वाचेल तोच पुढे जाईल, जो शिकेल तोच याच्या पुढे जगेल. कारण सगळ्यांना काही नोकऱ्या मिळतील असं नाही. व्यवसायाचं शिक्षण घ्यायचं असेल आणि पुढे ज्ञानार्जनाचं शिक्षण घ्यायचं असेल तर वाचन केलं पाहिजे. आणि ह्या ठिकाणी जी पुस्तक तुला आज या ठिकाणी केली जाणार आहे ती UPSC MPSCच्या मुलांना कुठेतरी मार्गदर्शक पुस्तकं या ठिकाणी आणलेली आहे. म्हणजे पुढची पिढी कशी घडावी याचा संस्कार आज या दोघंही दादांनी आज या माध्यमातून आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. संस्काराचं बीज असं असतं की ते पेरलं तसं उगवतं. सर्व आईने आणि आमच्या अरुणदादांनी संस्काराचं बीज इतकं चांगलं पेरलंय म्हणूनच आमच्या आज अरुणदादा वाल्मिक दादा या ठिकाणी प्राध्यापक म्हणून काम करतायत आणि आमचे लक्ष्मण दादा या ठिकाणी कॉन्स्टेबल म्हणून काम करतायत. पण काम करताना कामावर असलेली श्रद्धा हाही त्यांनी त्या संस्कारातून दिला आहे.
आणि ती संपत्ती जपायचं काम मला वाटतं अरुण मामांनी आणि त्या मामींनी या ठिकाणी केली. आणि असे हे सोन्यासारखे मोत्यासारखे पुत्र आपले हे जन्माला घातले आणि त्यांनी आज जे काही चित्र या ठिकाणी दाखवलं, जे निर्माण केलं, हे खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना सगळ्यांच्या मनामध्ये आदर्श घडवणारं चित्र हे आज या ठिकाणी आणलं. आज त्यांचा मला वाटतं 53वा लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणजे कदाचित 75चे क्रॉस त्यांनी केलेलं आहे, 53वा वाढदिवस आहे. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर आपण काय आदर्श घेतोय याच्याही पेक्षा मला असं वाटतं की एक मोठं चित्र त्यांनी असं उभं केलं की हा आनंद त्यांनी मनामध्ये पाहिल्याच्या नंतर ते 100% 100 क्रॉस करतील एवढा मोठा आत्मविश्वास आणि आनंद हे सगळं चित्र पाहून त्या दोघी जोडीच्या मनामध्ये आज या ठिकाणी निर्माण झाले.
नमस्कार, मी प्राध्यापक वाल्मिक अरुण पाटील, pachora. मला भविष्यामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना घडवायचं आहे, त्या घडवण्यासाठी काहीतरी नवीन उपक्रम करावा म्हणून मी आईवडिलांच्या गंगापूजन आणि त्यांच्या विवाहाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा पुस्तक तुलाचा कार्यक्रम आयोजित केला. पुस्तक तुला धार्मिक पुस्तकं न वाटता आपण एक स्पर्धात्मक पुस्तकं वाटावी, जेणेकरून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेत जे कोणी पोलीस भरती असेल किंवा छोट्यातली छोटी भरती असेल किंवा मोठ्यातली मोठी UPSCची भरती असेल, इथपर्यंत भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी जी महत्त्वाचं साधन पुस्तक लागतात, हे पुस्तकं मी त्या विद्यार्थ्यांना देऊ इच्छित होतो. आणि ती संधी साधून मी विद्यार्थ्यांसाठी आज माझ्या वडिलांच्या वजना एवढे पुस्तकं, म्हणजे पुस्तक तुला कोणी गुड तुला करतो, कोणी नारळ साखर तुला करतो, कोणी वेगवेगळ्या पद्धतीची तुला केली जाते, पण मी माझ्या आईवडिलांच्या पुस्तक तुलाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना हे वेगवेगळ्या लायब्ररींना, 8 लायब्ररींना मी हे पुस्तकं भेट दिलीत. आणि ह्या पुस्तकातनं नक्कीच खरोखर चांगले विद्यार्थी, जे माझं भविष्य म्हणजे मला जे व्हायचं होतं ते मी नाही होऊ शकलो, पण जेणेकरून इतर विद्यार्थी ते खरोखर होतील यासाठी मी ही एक सुंदर अशी योजना राबवली. आणि या योजनेतनं खरोखर समाजात वेगळे वेगळे विद्यार्थी नक्कीच या ठिकाणी होतील यात तीळ मात्र शंका नाही. तर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही खरोखर शेतीत पूर्णपणे लहानपणापासून शेतीत राबायचो. राबत असताना आम्ही पुस्तकाअभावी अनेक गोष्टींपासून दूर राहिलो. आम्हाला खरंच खंत होती की जर आम्हाला चांगली पुस्तकं त्या काळात मिळाली असती तर आम्ही आज खरोखर वेगवेगळ्या क्षेत्रात अजून मोठ्या पदावर राहिलो असतो. पण ठीक आहे, नाही मोठ्या पदावर, पण या पदावर आम्ही खरोखर समाधानी आहोत. आणि नक्कीच या पुस्तक तुलाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांसाठी खरोखर चांगला एक ज्ञानाचा सागर त्यांच्यासाठी निर्माण होईल यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. नाही, आई वडील खरंच दैवत आहेत. कोणत्या मंदिरात जाऊ नका, कोणाच्या पाया पडू नका, कोणासमोर जाऊ नका. जो आईवडिलांसमोर नतमस्तक झाला त्याला समाजात कुठंच काहीच कमी पडणार नाही. जो आईवडिलांना देव मानेल तोच समाजात जगेल.